आमदार गायकवाड यांचा खुलासा, ती 1.5 कोटींची डिफेंडर कार 100% कर्जातून. आपल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे किंवा कृतीमुळे कायम लक्षवेधी आणि वादग्रस्त ठरत असलेले शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड नव्या वादात सापडलेले आहेत, कारण BULDHANA भाजप जिल्हाध्यक्षांनी त्यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. 1.5 कोटी रुपयांची नवी कोरी डिफेंडर कार कोणत्या कामातील कमिशन आहे असा सवाल केला जातो आहे. आता आमदार गायकवाड यांनी या डिफेंडर कारबाबत सर्व माहिती दिलेली आहे. जिल्ह्यात आणि माध्यमांमध्ये या गाडीची जी चर्चा होते आहे ती गाडी निलेश ढवळे या कंत्राटदाराची आहे. तो माझा नातेवाईक आहे आणि पक्षाचा कार्यकर्ता देखील आहे. निलेशने 100% कर्ज काढून गाडी घेतली आहे आणि मी काही दिवस वापरण्यासाठी ती गाडी माझ्याकडे बोलावली आहे. माझ्या अनेक कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाडीवर आमदाराचा सिम्बॉल लावला आहे, त्यात काही गैर नाही असं स्पष्टीकरण संजय गायकवाड यांनी दिलेलं आहे. तसेच भाजपा जिल्हाध्यक्ष विजय शिंदे यांच्यावर जोरदार पलटवार देखील केला आहे. ज्यांनी माझ्यावर कमिशन म्हणून आरोप केले त्या कुत्र्यांना मला उत्तर द्यायची गरज नाही असं आमदार गायकवाड यांनी म्हटलेलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधीच बुलढाण्यात महायुतीत भडका उडालेला आहे. भाजप आणि शिवसेना शिंदे गटात चांगली जुंपल्याचं दिसून येत आहे. एकमेकांवर कुरघोडी करताना आता आरोपींच्या फैरी झडू लागलेल्या आहेत. विशेषतः आमदार संजय गायकवाड यांच्याकडील 1.5 कोटीच्या लक्झरी लँड रोव्हर डिफेंडर कारवरून महायुतीत वाद उफाळून बाहेर आला आहे.
त्यांची बरीच चर्चा होते आणि भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी म्हटलं की मला तर माहीत नाही, मी तर घेतली नाही डिफेंडर, पण काल एक बुलढाण्यात डिफेंडर आली आहे आणि ती डिफेंडर एका कॉन्ट्रॅक्टरनं दिली आहे आणि ती काय कोणत्या कमिशननं दिली आहे ते एकदा विचारपूस झाली पाहिजे.
ज्यांनी आरोप केला, पहिली गोष्ट तर त्यांनी काय हरामाचं कमवून ठेवलं हे कोणाला सांगायची गरज नाही, मी त्याला काही उत्तर देत नाही. पण तो जी गाडी आहे ते निलेश ढवळे हा कंत्राटदाराच्या आधी माझा नातेवाईक आहे आणि माझ्या पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि 1.5 कोटी रुपयाचं कर्ज त्यांनी त्याच्यावर काढलेलं आहे. आणि जी गाडी त्यांनी आधी आम्हाला म्हणजे त्याने लेजेंडर गाडी होती ती गाडी विकली आणि त्याचं डाऊन पेमेंट घेऊन म्हणजे 100% कर्जावर त्याची ती गाडी आहे. त्याच्यात काय चर्चा करायचा किंवा आरोप कौतुक करायचा विषय आहे?
त्या गाडीवर MLAचा सिम्बॉल पण टाकलेला आहे.
MLAचे सिम्बॉल माझ्या अनेक कार्यकर्त्यांनी टाकलेत. आता जोपर्यंत माझ्या मी त्याला म्हटलं जरा डिफेंडर गाडी मला पण आकर्षण होतं, मला पाहू दे जरा दिवाळी वस्तू मला वापरून, मग तेवढ्या करता सिम्बॉल आहे त्याच्यावर.
नाही ते विजयराज
कसं वाटलं तुम्हाला त्या गाडीमध्ये बसून?
असं काही नाही, सगळ्या गाड्या सारख्याच आहेत, काय त्यात काय फरक नाही,
विजयराज म्हणतात की कोणत्या कमिशनमधून ही गाडी आली.
त्या उत्तर द्यायची गरज नाही मला.
मला ते ढोपरे, हा ढोपऱ्या म्हणून आहे कोणी गेले तर तुमचे ढोपरं सोडले म्हणतात.
तुम्ही अनेक पक्षांमध्ये गेले, त्याच्यानंतर शिवसेनेत आले, मला उपरे म्हणून काही फायदा नाही असं त्यांचं.
ते ढोपरे आहेत म्हणतात तुम्हाला?
उपऱ्या म्हणजे एखाद्या पक्षाचा जो राष्ट्रीय पक्ष आहे अशा पक्षाला ज्याने 4 पक्ष सोडले आणि तो त्या जबाबदारी दिली, तो त्याची भूमिका मी उपरीच भूमिका म्हणेन ना, ती काय मूळ भाजपची म्हणणार आहे? ते म्हणले की मागच्या वेळेला पण युती तुटली होती. अरे मागच्या वेळेला युती तुटली त्याच्यामुळे ज्या सीटा पडल्या ते पुन्हा होणे म्हणून तर आमचं म्हणणं आहे ना की मागच्या वेळेला युती नसती तोडली तर महायुती निवडून आली असती.